घे. खाली बसा की सई मामा.
खाली बसून मांडी घातली का पुन्हा उठायला येत नाही लवकर. कानाच्या घातलं जाते माझं. फुल बी घालले असं.
झालं तसंच.
काय म्हणायचं मला येत नाही बाई.
इडा आला नगरा घ्या
पदरात येडाला नगरात घ्या पदरात घेते राणी कोणाची.
घ्या पदरात. घेती राणी कोणाची? संजय रावांची.
चांगलं घाला.
ये की. बस की बाई तिथं. व्हिडिओ तसेच निघणार आहे तो.
तुला खाली येत नाही का?
उठायच नसते का?
येडा दार धरून बसता का ते?
काय म्हणायचं? विडाला पदर नगरा घ्या पदरा घेते राणी कोणाची.
नगरात. हां, घ्या पदरात. घेती राणी कोणाची? संजय रावांची. या.
निघतो मीच बसतो.
बोलल्यास तर दिसत.
सई, ए दादा, ए पडशील का रे? आनंदा तो की पोरगं वर चढायला लागले.
दादू रे बाहेर ना.
पडून तो कसं ह्याच्यावर.
हे उस्ताय खाना द्यात घालून.
या.
त्याला खाना एक.
काय म्हणायचं? इडा आला नगरा.
विडा आला नगरा घ्या पदरात.
ए ए मधनं लावा राडा बाय.
कोणाच्या कोणाचा विडा?
संजय रावांची.
का झाले का आज जाऊन आली का?
नाही अजून घ्यायला सगळी बाहेरच आहे. ती विडा द्यायला लागले ते जा.
याऊ द्या.
कुठे गेली भजी?
तिकडे गेला आता.
आता आली तिकडे होती पहिले.
या.
दार उघडं सोडून आले.
नाही.
दार लावलं का? दार लावलं का?
लावलं की.
दोन्ही पण मग कुत्र शिरू दे बाहेर.
जायचं जाय.
पोटात दुखायला लागलं.
जा की
काय मागतोय कोणास ठाऊक.
नाही, मला ध्यान आहे.
अगो हे बघ.
अय म्हण राधा.
ध्यानात आलं तुझ्या. माझा वाढदिवस दसऱ्यात असतोय.
कधी दसऱ्यात असते ना.
हं.
राधाचा जानेवारी महिन्यात असून राधा कधी ठेवलेलं टेटे झाला वाटतो.
हम्म. झाला की वाढदिवस.
झाला झाला. तिला हसायला किती म्हणाले काय तर काय तर.
जय सद्गुरू.
जय सद्गुरू.
राजा हो मग.
लवकर.
मला द्या म्हणा.
कटत नाही ती ही नाही कटत नाही अजिबात पिवळा.
काल तर रविवारी
राधा उखाणा राहिला की मला.
दे तिला जरा ते.
सई हाताने घे अगं सई, चिमटा आहे तिथं.
तिला काय नाही, काय दिलं बघते नुसतं.
शिवडी मग मेहंदी चांगली काढली.
ते काकीनं काढले. आता गेले.
ती तीन दिवस मेहंदी काढत होती.
नाव घ्या.
माग पुढं
होय.
कृष्णाने.
माग पुढं.
मस्त घेत आहे, घ्या. उद्या नाही कोण येणार, घ्या म्हणायला.
त्याला पैसे.
देणार नाही मी हो, घेतल्याशिवाय घे.
राहू देव.
घे धर.
राजहंस पक्षी चारा खातो हवेला, रवी शिंदेनी बहीण दिली महादेवांच्या सेवेला.
मला ते असं साथ घेतल्यावर आता.
व्हिडिओ काढतो म्हणजे मी जरा आवरून नटापटा करून आले असते राधा.
मग नटली बाजार तेवढी.
युनिफॉर्म घातली नाही.
असं छान निघत असं उलट. नटण्यापेक्षा असं साधं सिंपल बघ की कसं पण आवडत.
मावशी मी तुझी अजून दिसना बघू.
रशी आळी टिपणार आली आळी दिसते ना बाबा.
उठू काय मी?
जावा जावा मी काय शीतल आळे घातले आले म्हणा.
स्वतः घ्या.
नाही बाबा, तसं काय नाही, आता तसं
नाव गेलं साधे नाही तोपर्यंत.
माझ्याकडे बघणं गाठवत नाही. तुझ्याकडे नाही बघितले. नाव घ्या. घ्या की, लाईट पण नाही.
शेताला थोडं केल्याचा घास.
अरे वा वा, किती छान घेतलं काय ह्या.
घ्या मस्तपैकी आपलं.
होय, तर घेतले की मी सारखं
हा तिकडं तुमच्यात घेतला असेल.
मी ऐकलंच नाही की.
सारखं नावच घ्यायला
हा बरोबर.
मला घ्यायला
मला.
हा हा.
आवड आहे. ऐकलंच नाही.
वर गेला काय?
वर बसलाय बघ, वर सोडून आलता जाऊन आणि खाली आलाय
तेच एकटं आहे.
एकटे येत नाही, एकटं वर जातो खरं, येता यायला येत नाही.
उतरा येत नाही आणि नीट.
पडले वाटते की एक दिवशी. पडलाय की
शीतलताई हालू देऊ नको तिथनं नाव घेतलं.
लक्ष द्यायचं बघ.
नाही नाही, बरं त्यांना येते, त्या घेत
एखादं काम कमी ठेवायचं.
लय सारखं लक्ष ठेवतो
नाही ते असं नाही.
येतं की नाव.
काय तर लावायचं
येतंय ग सगळी वर
तिकडं परत हे घे मोबाईल, राधाला बसायचं घ्या.
हम्म घेते.
नाव घे.
बसू का बसते मी? बस बस, जा लवकर.
सौभाग्यवती म्हणू काय परत?
हा सौभाग्यवती मी.
मी त्यांची सोबत घेते असं म्हणा.
ते माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती असं.
त्याचं पण तेच आहे वा ते
काय ग साडी पिल्या कुठं आहे?
हम्म.
कुंकवाच पण तेच आहे.
पिल्या कुठं आहे पिल्या?
मला घे एक नाव.
नाही शाणा बाई.
गीते.
तो दादा असं कसं तुला कोण म्हणत नाही म्हण.
ए घे बाई नाव पटकन, वेळ लय जातोय परत.
मी कधीच बी त्यांचं नाव ऐकत नाही कधीच.
पटापटा सारखं इथंच टाइम लागल्यावर कसं करायचं?
घे घे पटकन, पटापटा घे घे बाय.
खरंच कधीच तू कधीच नाव घेतलं तर कधीच मी ऐकलं नाही.
काय नवीन आले करते, नवीन नवरीन म्हणलं केले ठीक आहे.
चांदीच ताटात सोन्याची प्याली, गणेशरावचे नाव घेते इटलची.
हा, कसं वरडायचं?
सांगितलं बाई, येणार नाही.
कसं वाटत होता द्या म्हणून म्हणजे काय कधी पैसे का बरे
ए.
ती ओकाण्यात ना आम्ही म्हणतोय तुम्हाला घ्या.
होय जे.
हम्म.
हम्म तुला ऐकू यायला मला जवळ आपलं. मन म्हणलं उद्या सकाळी ती पाठ थांब ऐकायला.
आता मला नाव घेणं देणं मानता काय करायचं सांगा आता.
घे घे जात आहे, चालू आहे इथं व्हिडिओ.
आता नाव घेऊ.
घ्या.
सांग की एक तरी त्यातला. राज केले निर्माण शक्तीपेक्षा युक्तीने, दत्ताचे नाव घेते प्रेमापेक्षा भक्तीने. नाव तर
छान घे ग, मी बसती.
सासूला शिक. हा.
पण
काय होतंय पिले?
चला घरात, घरला चल चल घरात चल घरात चल.
नाव सुद्धा लागलंय आता.
आठव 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 आठव. काय आठवू? नाव ओंकार.
संसार करताना करायचा आहे परमार्थ, ओंकाराचं नाव घेते श्री स्वामी समर्थ. चांगलं घेतलं.
नवरा दिसलं पटापट बाहेर आहे तर.
आडवा हे बंद चालू असतं, बंद करायला चालू असतं माहिती आहे का?
तसं येतं का ते मामा?
मनावर
एवढं असं खावत नाही ते कधी आमच्यात तसलं.
हम्म, आमच्यात ते म्हणजे सर्दी मग उन्हाळा पावसाळा.
आमच्या उजाताईने चिमटा दिलेला आहे.
पाठवू नको तिथं.
नाही, ताप म्हणायचा.
चिमटाच म्हणत होते बाळा.
नाही.
कोण कोण चिमटाच म्हणत होते बाळा.
चिमटा द्या होती असं मी दुकानदाराला म्हणा चिमटा बघू होती. तू म्हणते मला.
हे धरची हात लावशील त्या बोर्डाला.
बाबा ते काम लावतंय त्यांना नंदे.
कोण सुद्धा बसलं नाही.
अगं, म्हणजे नाही आमची सूनबाई झाली.
नाही बसली सोना.
आधी बसली आले.
तुमच्या पाठीमागे त्यांनी घेतलं. तुझ्या पा- तुमच्या आधी घेतली.
तुम्ही पाय जायचं होतं तेव्हा.
मी नाही पाय धुतलं. वर झाले पण अजून जाताना ओलं हे घाण लागते पायाला.
परवाशी पानं आणली होती मला.
राहते ती. तरी बी पाणी सुटते फ्रीजमध्ये. काय पाणी पाणी.
मी पण परवा दिवशी आणली होती. चांगली होती पानं. काय रे म्हणजे चांगली होती पानं.
कर बे आता फ्रीजमध्ये.
म्हणजे पडशी जाय खाली कुशी.
पायावर घिचले टाकून टाकची.
तुम्ही केलं नाही.
मामाला बोलवते कसं काय नाही.
केलंच नाही काय तर आणा म्हणलं काय ना तसं कसं.
चांगलं जायचंय माझं. काय मी नाही बघितलं.
साईड इकडे जरा.
किती आणलं होतं?
ते एकशे वीस. आमच्या इथे सकाळी तीन डझन घ्या म्हणून मग घेतलं मी. नाही दुसरं काहीतरी घ्या म्हणून ते सगळं टाक्यात नको तिकलंच नको.
राहू द्या.
नव्हत्या.
छोटे.
उचला उचला, चला चला चला.
त्याच्याकडे तिरंगो.
अहो ते घ्या की जरा, असं कसं त्याचं घ्यायचं होतं.
अरे दारू
फोटो काढ, पण व्हिडिओ काढ आधी, परत अं, काकू.